बाडाकुडा बाडाकुडा लागलेली आहे सागरला. हे निघत ही चालते आहे का कारण घेऊन सागर. सागर दादा लगेच नाही येणार आहे. घे, घे.
ओके.
काम पच्चीस ना
तो पच्चीस ना पचास.
साईज बघा कसली आहे. हा कडक साईज सर्वात मोठी आहे. हे बघा, हा आपल्याला निघता निघता शुभमला एक गोबेरा लागली. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube चॅनलवरती तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण मॉर्निंगला जाणार आहे फिशिंगला. तर आपला आहे दुसरा दिवस, जयगडला आहे आपण तवसलला. तर समोरच बघा आपली होडी आलेली आहे. तर डायरेक्ट जाणार आपण ट्रोलिंगसाठी. वरती जाणार होतो खाडीच्या साईडला, पण वरती पाणी गदूल आहे. मग आपण जाऊया डायरेक्ट खाली, बघूया ट्रोलिंगला. ट्रोलिंगला काय काय लागतं ते माहीत नाही, पण जिट्या आणि गोबेरा भेटायचे चान्सेस आहे. कारण का ट्रोलिंगला काल तरी गोबेरा एकच लागला आपल्याला, दहा किलोचा आसपास होता ना. बाकी काय नाही, एक मोठी तांबूशी लागणार. बाकी सर्व जे सर्व एक्केचाळीस जिट्या लागलेल्या आहेत आपल्याला. आज पण जिट्या भरपूर भेटतील, पण गोबेरा मेन आहे. एक दोन पीस भेटले पाहिजेत आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व काय मच्छी बघायला भेटेल. चला, आपली सर्व पॅकिंग झालेली आहे, आपण निघूया. लाईट पण नव्हती, खूप प्रॉब्लेम झाला. झोपलो आणि उठून डायरेक्ट चाललेलो आहे फिशिंगसाठी. तर फायनली आहे ना आपण जायला निघलेलो आहे. आणि आपले रोड बघा, प्रत्येकाचे एक दोन दोन रोड आहे आणि आपली होडी निघलेली आहे जायला. सागर काय बोलशील, भरपूर दिवसातून आपण ट्रॉलिंगला आलेलो आहे.
भरपूर दिवसातून आलोय फिशिंगला आणि मला तर वाटतं कॉम्पिटिशन होणार आहे, पण पहिली कॅच स्वतः सागर रतन पाटीलच काढणार.
प्रशांत काय बोलतो, कोण काढेल?
पहिली कॅच पाटील जिताडा किंग, शंभर टक्के.
हे बघ.
शुभम पहिली कॅच कोण काढेल?
पहिली कॅच तुमचा भावच काढणार आहे.
बघूया, चाल गेल्यावर. समोर बघा, आपण अर्धे रस्त्याला पोहोचलेलो आहे. आपण थोडा वेळ गेला आपला, कारण का आपण रिटर्न मागे फिरून गेलो, कारण का आपली एक बॅग राहिली होती आपल्या रूम वरती. आणि समोरचा नजारा बघा केवढा छान आहे, समुद्राच्या साईडला मस्त घर आहेत वरती. तर शुभमनी केलेली आहे नारळ फोडून ओपनिंग. तर सुरुवात झालेली आहे आता आपली फिशिंगसाठी. एवढे रोड आहे, सहा का सात जण आहेत ट्रॉलिंग करणारे. नंतर आपण जिगिंग करू ट्रॉलिंग झाल्याच्या नंतर. लागल्याच्या नंतर तुम्हाला फिश बघायला भेटेल, काय भेटेल ते आपल्याला.
समोर बघा आपले लूर सोडून झालेले आहेत. सहा जणही टोटली सहा रोड आपले सोडलेले आहेत, कारण का अजून एक दोन जणही सोडले तर आपले गल अटकतील म्हणून सहा जणही सोडलेले आहेत. मी या साईडला ठेवलेला आहे माझा रोड, आपण थोड्या वेळानं सोडूया.
गेम झाला शुभम.
तर इकडे बघा एक ओरशी लागलेली आहे मला मोठीवाली आणि एक जिटी लागलेली आहे सागरला. सागर बोनी आपण दोघाहीच केलेली आहे, हे भरपूर बोलत होते.
बघू वर्षी बघ जसं बोललो पहिली कॅच मीच करणार. घेऊ का?
घे. ही बघा आपल्या ना जी दुसरी कॅच लागलेली आपल्या दादाने घेतलेली आहे आपल्या याच्यात टाकायसाठी. मस्त कॅच झाली मला. आपला हे छोटावाला लूर आहे जिग. तर मित्रांनो फायनली प्रशांतला फिश कॅच झालेली आहे.
शुभम शुभम
ए पटापट काढ रे करण.
मामा थोडासा इकडं होता
डबल झिरो काय
बघूया. प्र प्रशांत मोठा आहे का बघूया काय लागलेलं आहे प्रशांत भाऊला आपले.
चार झिरो टाक.
काय आहे ते? आले आले साईज चांगले.
ए हुकअप नीट नाही, नीट घे,
जीटी आहे जीटी आहे जीटी आहे जीटी आहे जीटी आहे.
पाऊल काय.
अरे शिंगाडा आहे, शिंगाडा शिंगाडा
नाही बागडा आहे, बागडा.
अरे जीटी साईज चांगली आहे, साईज चांगली आहे.
जीटी.
अरे एक नंबर साईज आहे, एक नंबर साईज आहे.
कडक मारा. अरे ती फाटली आहे बघ तोंडापासून पूर्ण.
हे पहिली लागली होती बघ.
इकडे बघा हुक बघा, हुक बघा, हुक बघा मस्त
हा लागलेली ती.
प्रशांत कसं वाटतंय जीटी?
लागलेला आहे.
एक नंबर भाई, आपला ड्रीम फिश पहिल्यापासून.
तेवढी तेवढी. तर मित्रांनो आपल्या फायनली एक मित्राला रविराजला एक जीटी लागलेली आहे.
आणि आपला रविराज दा ऑन फायर, मस्त जीटी गेलो चालू रनिंग मध्ये
इथेच लागलेली आहे समोर
रनिंग मध्ये
रनिंग मध्ये आता काय कसं वाटतंय पहिली कॅच?
रनिंग मध्ये लागलेली आहे.
अरे लय भारी वाटतोय भाऊ. ओके
बोला ना.
जरा रॉड पकड नाही कधी.
इथे मी बसला आहे.
परफेक्ट परफेक्ट ओके.
थांबता तर मामा मामा मागे कर मागे कर घे आता. चांगली साईज आहे.
पुढे घे, पुढे घे.
आटाकली गल आटाकले गल आटाकले. घे चल घे घे जवळ घे जवळ घे. साईज बघा
हॅलो
मस्त एकदम जबरदस्त कडक साईज आहे एकदम,
कडक कडक
इकडे कर प्रश्न प्रश्न झाली ते माझी इकडं. ती निघली का बघ. साईज बघा जिट्टीची किती मोठी आहे.
कसली कडक साईज आहे एकदम.
इकडे बघा जिट्टीच काढलेली.
कडक कडक कडक.
ही बघा पाचवी कॅच. साईज बी बघा कसली आहे, दणकीच आहे. असं अर्धा किलोचा पीस आहे आराम के साथ. अशा म्हणा टोटली चार लागलेले आहेत. दोन तीन मिस झाल्या. ही जश आत्ता काढलेली आहे. छोटा जिग. ही बघा हा आपली पाचवी जिटी आहे आणि मस्त जिट्ट्या लागतात. इथे प्रशांत फिशिंग करतो, तिथं आपला मित्र आहे, इथे सागर आहे, शुभम आहे आणि करण आहे.
आणि या बघा आपल्या चिट्ट्या मस्तपैकी. मला तीन लागलेल्या आहेत मोठे आणि एक छोटी नाही, आता एक मोठी लागलेली आहे. इथे बघा प्रशांतला एक जिटी लागलेली आहे, साईज पण चांगली आहे.
इकडे घे माझ्याकडे, मी आहे रॉड कशाला हे करतोय?
इकडे बघा आलेली.
खालती आहे, खालती आहे. परत येलो फिन रिवेली चांगल्या साईजची.
प्रशांत उचल, मस्त साईज आहे जेवढी.
येल्लो पिन नुसता येल्लो पिन, येल्लो पिन. कसं काम आहे?
इकडे बघा आपली आत्ताची स्ट्राईक चांगली एक मोठी चिट्टी लागलेली आहे मस्त. सहाशे सातशे ग्रामचा पीस आहे.
किलोचा पीस आहे तो. एक किलोचा हा.
किलोचा आहे का?
किलोचा.
खुशी बघा, खुशी बघा तोंडावरची.
बघू इथे सोड सर ना, ये सोड, रामदे रामदे त्यालाच रामदे ना, हुक रामदे हुक रामदे ना, सोडा.
काय
इकडे बघा आराम के साथ एक किलो होईल.
किलो होईल, किलो होईल. जबरदस्त जबरदस्त साईज आहे.
पाचवा पीस आहे आपला. आणि एक ओरशी सहा पीस लागलेले आहेत आज आपल्याला. सागरला लागलेली आहे. सागर साईज चांगली आहे ना? नीट काढ, नीट काढ.
ए हे घे ना, दा- दा- उचलायला घे ना. येलो पिन
अरे कडक आहे, कडक आहे.
ए मागे पण आली, मागे पण आली.
येलो पिन.
इकडे घे, इकडे घे, माझ्याकडे घे. अरे तू रॉड वर घे प्रशांत.
अरे त्या तिच्या मागे आले एक, ती घे सांगतोय मी, ती हिला घे नाही सांगत.
इकडे बघा. अरे कडक रे कडक, मोठी आहे, मोठी आहे.
ती येलो फिश रिवेली
येलो येलो एकदम मोठी नाही पण चांगली साईज आहे, सगळ्यात मोठी आहे सागरची ही साईज. कडक कडक सागर.
काम पच्चीस आहे.
खाली आपला शुभम भाऊच राहिले.
नाही नाही काढले, ही पण एक
काढली काढली
काढले काढले काढले.
काढले.
अरे मोठी
सगळ्यांनी.
मोठी ना.
आली.
आपल्याला सातवी जीटी लागलेली आहे आणि ही पण जीटी मस्त आठशे ते नऊशे ग्रामचा पीस आहे.
भेटतात.
याच्या अगोदर आपल्याला एक किलोचा लागला.
ए ए देवे दे देवे.
ही काय साईज आहे मोठी हिची. चला काढून घेतो आपला जीग.
हो, बारीक पण लागेल, म्हणजे साईज आहे व्यवस्थित, एवढा काय मोठा बारीक.
इकडं बघा ही बोट बघा इथे आहे, कम्प्लीट आठ बोटा बसतात. कारण भावाला लागलेली आहे ही साईज वाटते चांगली आहे जरा रोड बघूया.
करणला लागले परत एकदा कॅच.
सागर तुला बी लागली?
ओ बाय बाय बाय, तो तो तिकडून आला बघ.
कसा?
हा
ठीक आहे का?
घे, चल घे, उचल उचल.
उचल उचल, छोटी लागलेली आहे छोटी.
मस्त ठीक आहे, छोटी आहे साईज, ठीक आहे.
कारण आज तू काय नशीब हे आहे, छोटे मोठे काय बी
करण आंबाला.
काम आहे,
असून दे पण कॅच होतात तुला.
बरा वाटते जरा.
आणि ही बघा आपली जिटी,
बाय बाय ओ बाय.
ही बघ, ही आपल्याला लागलेली मोठी.
हॅलो काका, बोला.
आज आपण गाजूनच ठेवले सर्व साईज बघा. ही चार बोटा नाही इथे तीन बोटा बसतात, एवढी साईज मोठी आहे.
रत्नागिरी. हा काका, रत्नागिरीला आहे, बोला.
येता मांगाल नको लावू. इकडे बघा करणला पण लागलेली आहे जिटी. ठेव खाली, ठेव खाली, ठेव. चांगली साईज आहे, चांगली साईज. इथे थांबा थांबा, होडी थांबा इथे इथे. फायनली मित्रांनो सागरला एक जिटी लागलेली आहे मोठी. बघूया काढतो का ना. Sagar come on, come on Sagar, come on. ए मस्त, ए मस्त, तेवढीच आहे, कडक आहे, तेवढीच साईज आहे, तेवढीच साईज आहे.
हा, कडक कडक आहे, कडक साईज आहे.
होडी होडी बंद कर, होडी बंद कर ना. ए झाली घे, झाली घे, झाली घे. साईज बघा काय साईज आहे रे.
तो हाय दादा, घेतो.
इकडे बघा, फायनली जिट्टी आपल्या हातात आलेली. घे घे, खाली ठेव, खाली ठेव.
Big size, big size.
सागर, पहिली जिट्टी लागलेली आहे एवढी मोठी, काय बोलशील? बाकीच्या सर्व छोट्या.
माझ्या आली, मला माहित पण नव्हतं लागली आहे.
हा कडक रे कडक.
व्हिडिओ चालूच राहिले.
फायनली मित्रांनो काहीतरी ट्रोलिंगला लागलेली आहे पर्शनला.
करण माझा मोबाईल घे ना जरा. हा बघ इकडे अमोल तशीच आहे.
किती
जिट्टी लागलेली आहे. मला वाटलेलं हेकरून आता तांबूशी लागलेली आहे.
आहे.
काय प्रॉब्लेम नाही. कडक साईज आहे, कडक साईज आहे.
कडक साईज आहे आतापर्यंतची टॉपची साईज
नाही नाही तेवढीच आहे, तेवढीच आहे ती साईज आहे.
एवढी आहे.
थांब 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 थांब.
ही बघा आपली आजची कॅच.
ठीक आहे ठीक आहे. दादांनी मस्त साथ दिली, एकदम भारी काम केलं.
एकट्याने दहा जिट्या आणि दोन सुरमया न दोन वर्ष आणि दहा
आम्हाला काय लक नाही,
कोणी करणार आम्ही?
जिट्या मला एवढ्या लागलेल्या आहे.
घालून लाईटी गेली तुझी.
वन मॅन आर्मी आहे मी.
हे घे, हे घे. थांब.
फायनली मित्रांनो आपण रूम वरती आलेलो आहे. इथे बघा मच्छी फ्राय करायला घेतलेली आहे आणि इथे बघा आपला राईस आणि एकीकडे आपला कालवण मस्तपैकी रेडी झालेला आहे. खाऊ पिऊ आणि परत जाऊ आपण मच्छी पकडायला.
कमी आहे ना
तर आपण आपल्या लोकेशन वरती पोहोचलेलो आहे. समोर बघा आपली होडी लागलेली आहे. इथे गाडी बघू शकताय तुम्ही. भरपूर जण आहे मच्छी पकडणार. तर थोड्याच वेळात आपण जेवू बिवू आणि डायरेक्ट निघू मच्छी पकडायला. याला बघ मस्त जिटी लागलेली आहे.
चांगल्या साईजची जेटी लागते.
जिटी लागली कारण सागरला बघा मित्रांनो ढोमा लागलेला आहे.
ढोमा लागलाय, ढोमा किंग लागलाय तो ढोमा.
ढोमा कडक काहीतरी वेगळी कॅच.
कडक काहीतरी वेगळी कॅच.
King size, king size,
एक नंबर आहे ना साईज, एक number.
King size, king size कडक कडक आहे, कसला आहे
खाली ठेव, खाली ठेव, पडेल.
king size.
बघा. कडक कडक.
King
सागर कसा वाटला ढोमा लागून?
फर्स्ट टाइम मला समजलं पण नाही काय लागलंय का नाही. मी असंच
हा
ढोम्याचे येतील का पन्नास चाळीस हजार?
रिट्रीव्ह करत होतो.
हम्म हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चलो.
जाएगा बिकते नहीं है. चलो let's go.
थांब प्रशांत हत्यार
अरे मोबाईल काढ ना इकडून.
थांब. करण का रे करण दादा पकड.
चार झिरो चार झिरो डायरेक्ट बघून. हे घेतो काय?
थांब थांब प्रशांत.
हे हे घे ना, आका घे ना.
इकडे बघा प्रशांतला जीटी लागलेली आहे.
कडक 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 साईज आहे.
साईज बघा कसली आहे. हा कडक साईज, सर्वात मोठी आहे, सर्वात मोठी आजची.
कडक साईज साईज.
प्रशांत कसा वाटला? काय प्रशांत?
एक मिनिट दादा, कसा माल आहे बघा, कसा माल आहे.
हम्म जीटीची साईज बघा कसली आहे.
थांब एक मिनिट दादा.
कुठे आहे? घे घे वरती घे, फिंगर मार.
फिंगर मार.
खाली ठेव, खाली ठेव ना परल. ठीक आहे ठीक आहे, माल आ रहा है, माल आ रहा है, येणे दे आणि दे. प्रशांत कसा वाटला? साईज पण टॉप आहे, उडला ये साईडला.
एक नंबर. कसली साईज आहे? कडा काय कडा काय कडा काय कॉक कॉक.
इकडे बघा, मला आता चिट्टी लागली आहे मोठी आणि सागरनी लब्बर मारलेला, लब्बरला काहीतरी लागले, लब्बरला.
रबर साईडला जिटी मारली बघ.
हे बघ बाबा बाबा, ये डायरेक्ट उचलतो, पल पल प्रशांत भाषण.
ही बघा, प्युअर रबर साईडला मारली.
ही लब्बर शीटला चिट्टी मारली सागर. काय बोलशील सागर, एक्सपिरियन्स? हा
आपला कामच पच्चीस असतो बाबा,
पच्चीस ने काम पचास.
हा इकडे बघा, ही माझी चिट्टी आहे, ही मना लागलेली आहे.
पचास पचास करून टाकल्या.
कडक पीस लागले कडक. इकडे घे, इकडे घे सागर. बाडाकुडा बाडाकुडा लागलेली आहे सागरला.
बारा कुडा लागलाय, बारा कुडा,
बाबा ही चालते का कारण घेऊन सागर.
बारा कुडा लागलाय जबरदस्त आहे. पलते पलते.
सागर दादा लगेच नाही येणार अगं.
वरती खाली ठेव, पाण्यात ठेव, तू पाण्यात ठेव, पाणी
पाण्यात ठेव, पाण्यात ठेव दादा.
घे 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 कडक सागर, काहीतरी वेगळा आयटम.
कडा परत रबर साईडला मारली. बारा कुडा काम पचास.
काम पचास ना साईज.
सगळे वेगवेगळे फिशिंग मारले, सगळे वेगवेगळ्या कालपासून सगळे वेगवेगळे
कालपासून दादा, आजच नाही.
कडक कडक बाराकुडा किती मोठी आहे बघा, दोन दीड किलोच्या आसपास आहे आराम के साथ. इकडे बघा आता प्रशांतला आणि मला आणि एक करणला लागलेली. इकडे बघा वारा भरपूर आहे, व्हिडिओ काढायला नाही भेटत तरी कशी बिशी काढतो. इकडे बघा जिट्या, ह्यो तर अख्खा बॉक्स भरलेला आपल्या जिट्यामध्ये. सागरला काहीतरी लागलेलं आहे,
जीटी वाटत
गल अटकणार नाही ना?
नाही नाही
ही जिट्टी आहे, जिट्टी आहे, साईज मस्त मोठी आहे. ए झाली घे, झाली घे, ए मयूर मयूर झाली घे लवकर मयूर. ए करण झाली घे ना भाऊस. अरे करण ग बघतो तू कुठे गेली सागर?
जीटी आहे, जीटी आहे.
ही बघा लबर शीटला सागरला जस्ट आता जिटी लागलेली आहे. कसली साईज आहे बघ, रट्टी
वाईट
जिटी लागलेली मोठी वाली. बघू प्रशांत साईज.
साईज नाही साईज. अरे माझा मोबाईल कुठं आहे?
हा म्हणतो मागे मागे मागे.
अरे माझा मोबाईल काढा.
ही साईज बघ, साईज बघ, साईज बघ. कडक चल कडक.
साईज आहे.
ए येतो शुभम. ही मोठी साईज.
चल वरती, राहू दे राहू दे राहू दे.
पलते पलते रन मारते रन मारते.
ओके.
इकडे बघा.
देवेदा काम पच्चीस पच्चीस ना पचास.
हा काम पच्चीस ना?
Devesh Patil on fire.
ए, बाबा ये लवकर प्रशांत पडली तर. हे बघा, हा आपल्याला निघता निघता शुभमला एक गोबेरा लागलेला आहे.
Thank you.
ही साईज बघा कसली आहे. शुभम भाई काय बोलशील गोबेराच्या विषयी? सकाळपासून एक जिट्टी लागली.
सकाळपासून एक जीटी होती शंभर ग्रॅमची आणि आता लागलाय तो रावण डायरेक्ट.
यो बघा याचा तोंड तोंड बघा.
देवेश भाईला प्रॉमिस होता,
एक त्याला सांगितलं खाली मोठा मासा काढ, तर पब्लिकला बघायचं.
देवेश भाईला प्रॉमिस होता आपला, काढला तर एकच काढणार पण दणकट काढणार.
दहा किलो क्रॉस असणार. साईजच बघा तुम्ही. ही चार बोटा इथंच बसणार, इथे चार बोटा इथं ना पोट आहे अजून त्याचा ना शेपूटच बघा किती मोठा आहे. एक अख्ख्यामध्ये अख्खा बसलेला आहे. जस्ट इथंच लागला.